पाणी टंचाई निर्माण झाली आहे, त्यामुळे इथले रहिवासी मेटाकुटीला आलेत. CIDCO आणि पनवेल महापालिका दरबारी आंदोलन करून सुद्धा पाणी प्रश्न सुटत नाहीये. लोकांना पाणी मिळत नसल्यामुळे पनवेल महापालिका हद्दीमध्ये कोणत्याही नवीन बांधकामांना परवानगी देऊ नये अशी मागणी पनवेलचे भाजप आमदार Prashant Thakur यांनी CIDCO आणि महापालिकेकडे केली आहे. एकीकडे लोकांना पाणी मिळत नसताना दुसरीकडे बांधकाम साईटवर पाण्याची नासाडी होतीये. त्यामुळे जोपर्यंत लोकांना पुरेसं पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत बांधकामं थांबवा अशी मागणी करण्यात आली आहे.
आता या सगळ्या वसाहतींमध्ये कुठे CIDCO Navi Mumbai महापालिकेकडून पाणी घेतं, कुठे MJP कडून पाणी घेतं, Kharghar सारख्या परिसरामध्ये ते सिडकोचं स्वतःचं हेटवणे धरणाचं पाणी घेतं आहे आणि प्लस Navi Mumbai महापालिकेचं पाणी घेतं आहे. Taloja परिसरामध्ये CIDCO MIDC कडून पाणी घेतं आहे. या सगळ्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे हे वेळोवेळी लक्षात आले. CIDCO याच्यामध्ये दुरुस्ती करते, काही कामं करते आहे, पण लोकांना अजूनपर्यंत दिलासा मिळालेला.